नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ST महामंडळामध्ये निघाली 12,000 पदांसाठी भरती, काय असणार प्रक्रिया, चला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, Maharashtra राज्य मार्ग परिवहन म्हणजेच MSRTC महामंडळ धुळे अंतर्गत चालक आणि वाहक पदांच्या एकूण 50 रिक्त जागा भरण्यासाठी इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. या भरतीसाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करायची शेवटची तारीख 23 डिसेंबर 2023 आहे. त्यामध्येच 2016मध्ये राज्यभरात महामंडळामार्फत टंकलेखक आणि सहाय्यक पदासाठी भरती घेण्यात आली होती. मात्र या प्रक्रियेत परीक्षा उत्तीर्ण होऊनही संबंधित उमेदवारांना ST महामंडळाने नियुक्त केले नाही. मित्रांनो, राज्यात एकूण 1,500 मुलांची भरती प्रक्रिया राबविण्यात आली. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सेवेत सामावून घेण्याचे आदेश संयोगिता महाडिक यांनी राज्यभरातील विभाग नियंत्रकांना दिली. तथापि त्यापैकी काही 40 वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत. त्यामुळे या उमेदवारांना सेवेत कसे सामावून घेता येईल यांचा विचार सुरू असल्याचेही सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी खाली दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने या भरतीसाठी अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी अधिसूचना काळजीपूर्वक वाचावी. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जे अनिवार्य आहे. देय तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत असे सांगितले जात आहे. निवड न झालेल्या उमेदवारांना नेमके किती गुण मिळाले हे कळू शकलेले नाही. त्यामुळे सर्व उमेदवारांना गुणवत्ता यादी जाहीर करण्याची मागणी त्यांनी पुणे विभागाकडे केली. तरी गुणवत्ता यादी न बनवता प्रत्येक उमेदवाराला बोलावून त्यांचे गुण दाखविण्याचा उद्योग STने सुरू केला आहे. त्यामुळे या निवड प्रक्रियेत संशयाला जागा असल्याचा आरोप उमेदवार करत आहेत. मित्रांनो, या कारणामुळे ST महामंडळामध्ये पुन्हा 12,000 पदांसाठी भरती होणार आहे. जेव्हा महामंडळाकडून काही अपडेट येईल तेव्हा आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.